नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकात कवी तुकाराम धांडे यांनी लिहिलेली एक सुंदर कविता आहे. कवितेचं नाव आहे रानवेडी. या कवितेत अनेक ग्रामीण शब्दांचा वापर झाला आहे. या शब्दांचा अर्थ तुम्हाला नीट समजावा यासाठी व्हिडिओमध्ये ठिकठिकाणी चित्रांचा वापर केलेला आहे. चला तर मग ही कविता समजून घेऊया आणि छानपैकी पाठही करूया.
पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. रान गवताची फुलं, तिच्या कानामंदी डुल. अण चाईचा मोहर, गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली. अन बुरांडीची फुलं, तीन केसात माळली. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. पोर माळावर खेळली, अण वाऱ्या संग बोलली. वड पारंबीचा झुला, तिचा गेला आभाळाला. पान साबरीच बोंड, खाल्लं लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. गाई दांडाच्या वाटाण, चालली येंगत नेटाण. ढोल ढगांचा वाजला, नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी, तवा गडदीक पळाली. पावसान भिजवली, तरी उन्हात वाळली. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली.
आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.